चिंता व्यक्त करण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही, कारण कोणतीही मंत्रिमंडळाची फाईल ही मंत्रिमंडळाच्या निर्णयासाठी येताना ती वित्त विभागाकडूनच जाते आणि वित्त विभागाला आक्षेप घेण्याचा मला वाटतं की अधिकार यासाठी नाही. जेव्हा आपण वेतन आयोग देतो तेव्हा चौवेचाळीस हजार कोटीचा भार हा आपण आपल्या कर्मचाऱ्यांसाठी देतो, दिलाच पाहिजे. पण सतरा अठरा लक्ष कर्मचाऱ्यांसाठी चौवेचाळीस हजार कोटीचा भार दिल्यावर आपली वित्तीय व्यवस्थे व्यवस्था ही अडचणीत येत नाही. पण दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष बहिणींना आपण जर तेवढेच पैसे जवळपास शेहेचाळीस हजार कोटी दिले, मग वित्तीय व्यवस्था अडचणीत येते. हे कोणतं अर्थशास्त्र आहे? अर्थशास्त्रामध्ये विषमता मुक्तीकडे प्रवास पाहिजे. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख महिलांकडे जेव्हा हे पैसे जातील, साधारणतः एखादा I S अधिकारी असेल तर तो फिक्स डिपॉझिट तरी ठेवेल त्याचा सातवा वेतन आयोगानंतर. पण गरीब महिला ही तर बाजारामध्ये आवश्यक गोष्टींची जेव्हा खरेदी करेल तेव्हा बाजार सुद्धा बुस्टअप होणार आहे, बाजाराच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. छोटे फेरीवाले असेल, छोटे दुकानदार असेल, यांना सर्वात मोठा उपयोग होणार आहे. कारण या आमच्या दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बहिणी या काय अमेझॉन मधून खरेदी करणाऱ्या नसतात, या सर्व आपल्या आसपासच्या बाजारातून खरेदी जेव्हा करतील तेव्हा महाराष्ट्राची एकूणच अर्थव्यवस्था बुस्टअप होईल. पण मला कधी कधी आश्चर्य त्या लोकांचं वाटतं की ज्यांना महाराष्ट्राच्या तिजोरीची चिंता दाखवत या गरीब महिलांवर अन्याय करण्याची जी सुप्त मनात दुष्ट इच्छा आहे, तेच लोक असं बोलू शकतात. ज्यांना अर्थशास्त्र समजतं. तुम्ही सोळा लाख सतरा लाख लोकांसाठी चौवेचाळीस हजार कोटी दिले तेव्हा तुमच्या तोंडातून एक शब्द नाही निघाला. तेव्हा तर फेविकॉलच्या इंडस्ट्रीचा सर्व फेविकॉल तुमच्या ओठाला चिटकवला होता. पण गरीब आमच्या बहिणीचे पैसे द्यायला तेव्हा मात्र तुम्हाला एकदम अर्थशास्त्र महाराष्ट्राची तिजोरी आठवते. काही तर मनात ठेवा.
मोफत वीजचा जी आर निघालेला आहे. महाराष्ट्रातील जवळपास चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे.
आपण विविध माध्यमातून अनुदान देतोच. मग सरकारने निर्णय केला की तसंही आपण क्रॉस सबसिडी शेतकऱ्यांना नऊ ते दहा हजार कोटी रुपयाची दरवर्षी देतो आहे. मग नऊ दहा हजार कोटीची क्रॉस सबसिडी विजेत देण्याच्या ऐवजी आता शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या पायाभूत सुविधेपैकी एक महत्वाचा भाग असणारा ते म्हणजे वीज पंप. आपल्याला भविष्यामध्ये सोलर सर्किट आपण उभे करतोय, सोलर पंप देतोय, पण आता त्या कालावधीपर्यंत चौदा हजार सातशे कोटी रुपये ही राज्याच्या तिजोरीतून जेव्हा आपण शेतकऱ्यांना देतो तेव्हा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च जो वाढलेला आहे त्यामध्ये थोडासा तरी कमी करण्यामध्ये आपल्याला या शेतकऱ्यांना मदत करता येते.
भाऊ, चंद्रपूर जिल्ह्यातल्या पांढरपावनीमध्ये कोळशामध्ये मोठ्या प्रमाणात आयाश आणि लोखंडी भुसा मिक्स करून जो आहे तो विकला जातो.
भाजप भा-
एका बाजूने कोळशाची टंचाई असताना दुसऱ्या बाजूला एक असं रॅकेटच सक्रिय असल्याची माहिती.
नाही, या रॅकेटच्या संदर्भात एकदा नव्हे, या अगोदरही म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हाही कंप्लेंट झाल्या, मग कंप्लेंटची तपासणी झाली, त्या कंप्लेंटमध्ये काही आढळलं नाही आणि आताही कंप्लेंट झाली तर आता पुन्हा काही असेल तर त्याची चौकशी तर नियमित होते. हे चौकशी करण्याचा एम एस ई बीला अधिकार आहे.
भाजप विरोधात अडुसष्ट लोकांची यादी महाविकास आघाडीने तयार केली आणि ते लोक भाजपच्या विरोधात बोलत आहे अशा पद्धतीचा आरोप जो होता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी केला.
नाही, चूक काय, चूक काय? अहो, इथंच नाही आहे, साऱ्या देशामध्ये अशी एक व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि मी तर खरं तर देशाच्या गृहमंत्र्यांना विनंती केली की हे एकदा सूक्ष्मपणे तपासलं पाहिजे, कारण या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी काही शक्ती काम करताय. तुम्ही सुद्धा यूट्यूबवर जाऊन बघा, यूट्यूबवर ज्या पद्धतीने सेटअप केलं आहे त्या सेटअपच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की पहिली बातमी, दुसरी बातमी, तिसरी बातमी ही यूट्यूबवर कोणती दिसते. म्हणजे म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की काहीतरी घडताय. आणि संसदेमध्ये सुद्धा अशा शब्दांचा बरोबर उपयोग करायचा किंवा एखाद्या घटनेमध्ये खोटं कसं पसरवायचं, तर मुंबईच्या नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी काय पसरवलं, महाराष्ट्राला काहीच दिलं नाही. अहो, दोन हजार तेरा चौदा मध्ये केंद्र सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात एकोणतीस हजार कोटी यायचे, मागच्या वर्षी एक लाख पस्तीस हजार कोटी आले, याही वर्षी तेवढेच पैसे येतील. आणि तुम्ही महाराष्ट्राचा अवमान करत असं पसरवायचं की दिल्लीला बूट चाटते महाराष्ट्र, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, असं म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान, फक्त खुर्चीची जी भूक तुमची आहे ही बकासूरपेक्षा मोठी भूक आहे आणि या भुकेपोटी तुम्ही महाराष्ट्राचा अवमान करता.
हो, शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची रात्री बैठक झाली. बैठक उमेदवार फायनल होतंय, काय फायनल होतंय?
नाही, जागा जेव्हा फायनल होईल तेव्हा तुम्हाला सांगितलं जाईल आणि माझी विनंती राहील की तुमच्याही दर्शकांचा विश्वास उडेल अशा बातम्या दाखवत जाऊ नका, कारण शेवटी मंत्रिमंडळाचा विस्तार, जागा वाटप हे जे तुमचे सूत्र आहे ना, हे सूत्र काही योग्य नाही. जागा वाटपाच्या संदर्भात स्पष्ट भूमिका महायुतीची आहे की आम्ही एकेका जागेसाठी भांडायचं नाही, जनतेची सेवा करण्यासाठी तिघांनी एकत्र येऊन एक विचार, एक सूर, एक लक्ष असं काम करायचं आहे. बैठका होत राहतील, याच्यामध्ये अडचणी नाही. आणि जागा वाटपाला शास्त्रशुद्ध असं आपण जेव्हा त्याला सूत्र लावतो तेव्हा कोणामध्ये काही अडचण येण्याचा प्रश्नच उपस्थित होणार नाही.
बैठक बैठक कशासाठी, एक मिनिट, बैठक कशासाठी होती भाऊ या?
बैठक जसं आत्ताच तुम्ही सांगितलं, जनतेची सेवा करायची आहे. माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काँग्रेसचे लोक अपप्रचार करताय की आम्ही आल्यावर ही योजना बंद करू, काही फॉर्ममध्ये चुका काढताय, काही व्हिडिओ तुम्ही काँग्रेसच्या वतीने जारी झाले, आम्हाला पंधराशे रुपये नको, वीज मोफत द्या, तर वीज दिलीच आहे. ते जे मागण्या करताय शिक्षण मोफत द्या, तर आम्ही शिक्षणही मोफत दिलं आहे. पण लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी काँग्रेसच्या वतीने काही व्हिडिओ जारी केले. या व्हिडिओमध्ये म्हणतायत की आम्हाला हे नको आहे. मग दुसरं, राज्याच्या तिजोरीची यांना एवढी चिंता झाली आहे आता, हे असताना डेप्ट रेशो ट्वेंटी एट पर्सेंट गेलाय, आता तर दहा पर्सेंटनी डेप्ट रेशो कमी झाला आहे. आमचा जीएसडीपी चाळीस पॉईंट चौवेचाळीस लक्ष कोटीवर आला आहे आणि देशाच्या जीडीपी मध्ये आमचं सर्वात मोठं योगदान आहे. तरी चिंता व्यक्त करताय की आता कर्ज आहे, ही योजना बंद केली पाहिजे. काँग्रेसचे काही लोक कोर्टात जाण्याची भाषा करताय आणि म्हणून अशा अपप्रचाराला, अशा जोसेफ गोबेल्सचं रूप घेऊन महाविकास आघाडीचा जो खोटा नरेटिव्हचा प्रचार आहे याच्या विरुद्ध लढाई कशी करायची, कारण ही मायावी खोटी तथ्यावर आधारित ते लोक लढाई करतात आणि त्याला सत्यावर आधारित आपल्याला उत्तर द्यायचं आहे.
हो, काल अनिल देशमुखांनी चॅलेंज केलं होतं की चोवीस तासामध्ये फडणवीसांनी ते पुरावे द्यावे. आज काल त्यांनी एक पेनड्राईव्ह दाखवलं, आज आशिष आशिष देशमुख तुमच्या पक्षाचे नेते त्यांनी एक पेनड्राईव्ह दाखवलं. दोन्ही पक्षात पेनड्राईव्ह वॉर सुरू आहे का?
नाही, असं आहे, पहिल्यांदा खरं तर मी स्वतः मागणी केली की एखाद्या नेत्यांनी असा गंभीर आरोप जर केला तर त्याच्या संदर्भात त्यांच्याकडून पुरावे घेतले पाहिजे. मागे एका नेत्यांनी आरोप केला की कसाबच्या गोळीनी शहीद हेमंत करकरे यांचं ते शहीद झालेच नाही. आता तुमचंच सरकार हे सव्वीस अकराच्या हमल्यात होतं, तुमचंच सरकार नोव्हेंबर दोन हजार बाराला जेव्हा निकाल दिला तेव्हा तुमचंच सरकार होतं, आणि आता इतक्या वर्षांनी झोप कशी उघडते हो? ही कोणती झोप आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांची? ही कोणती झोप आहे? मला असं वाटतं की श्री श्याम मानव यांच्याकडे काही पुरावे होते, त्यांनी द्यायचे ना. अशा पद्धतीसाठी आता खरं तर मी मागणी केली आहे, ती माझी मागणी देवेंद्रजी कधी पूर्ण करेल एवढ्या गंभीर विषयावर खरं तर अशा नेत्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली पाहिजे आणि आवश्यक असेल तर अशांची नार्को टेस्ट केली पाहिजे.
म्हणजे तुम्ही अनिल देशमुखांच्या नार्को टेस्टची मागणी करता असा?
मी कोण्याही व्यक्तीच्या नार्को टेस्टची मागणी करत नाही. मी असणाऱ्या राजकारणामध्ये जो निम्नस्तर आहे हा निम्नस्तर थांबवण्यासाठी आता कायद्यामध्ये आधुनिकतेच्या कालानुरूप काही बदल करण्याची आवश्यकता आहे. ओ कोणी काय सांगताय दंगेच भडकतील, कोणते नेते आहे दंगे भडकतील? तुम्हाला माहिती आहे दंगे भडकतील तर मग हे पत्रकार परिषदेमध्ये सांगता की तुम्ही शपथ घेतली आमदार खासदार म्हणून की मी माझ्याकडे असणारी माहिती गुप्त ठेवणार नाही, राज्याच्या हिताची, केंद्राच्या हिताची, अहिताची माहिती ही गुप्त ठेवणार नाही. आपण शपथ घेतो ना, जाहीरपणे घेतो, होशो हवासमध्ये घेतो. आता होशो हवासमध्ये घेतलेली सुद्धा शपथ जर आठवत नसेल तर तुमच्याकडे असणारी माहिती तुम्ही लेखी स्वरूपात पाठवली पाहिजे. तुम्ही सांगितलं पाहिजे पोलीस विभागाला, गृह विभागाला, देशाच्या सर्वोच्च, आणि तेवढेही तुम्हाला विश्वास नसेल तर कोर्टात जाऊन माहिती दिली पाहिजे. नुसतं निवडणुका जिंकायच्या, खोटं बोलायचं, निवडणुका जिंकण्यासाठी इतक्या निम्न स्तरावर यायचं, हे राजकारण आज जरी चांगलं वाटत असेल ते महाराष्ट्राच्या हिताचं नाही. हे महाराष्ट्राला अस्थिरतेकडे नेणारं राजकारण आहे. अशा राजकारणापासून जनतेला सावध राहावंच लागेल.
राज ठाकरे काल म्हणाले, आपण दहनासाठी लाक लाकडाचा वापर करतो, मात्र त्याऐवजी विद्युत दहनीचा जर आपण वापर जर केला तर लाकूड तोडी जी आहे ती थांबेल.
सूचना चांगली आहे, खरंच आहे, पण आपल्याकडे काही ठिकाणी आपण बघितलं की अजूनही लोकांच्या या विश्वासाला बदलवण्याची आवश्यकता आहे. लोकांना विद्युत दाहिनीमध्ये आता थोडं बदल होत आहे, पण मला वाटतं की कालानुरूप आपल्याला विद्युत दाहिनी, गॅस दाहिनी याकडे जावंच लागेल. किंवा गौऱ्यावर आता शेणापासून ज्या गौऱ्या तयार होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही मशीन्स निघाल्या, रॉड्स लाकडासारखे तयार होतात, त्याचाही विचार भविष्यात निश्चितपणे केला पाहिजे. त्यांची सूचना ही योग्य आहे.
चालेल, thank you thank you.
हो, फॅशनेबल आहे.